नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. मानधन, रोजंदारी तसेच बदली तत्वावरील बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत प्रशासनाचा मोठा निर्णय काय आहे, सविस्तर वृत्त जाणून घ्या. एका मिनिटामध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, एका मिनिटामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मानधन, रोजंदारी त्याचबरोबर बदली तत्वावर कार्यरत तब्बल बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा प्रशासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे सदर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. सदरचा निर्णय हा सांगली, मिरज, कुपवाड पालिका प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार पालिका प्रशासनामध्ये कार्यरत तब्बल बाराशे बहात्तर कर्मचारी यापैकी तीनशे तेरा बदली, सोळा रोजंदारी तर नऊशे त्रेचाळीस कर्मचारी मानधनी तत्वावर कार्यरत होते. पालिका प्रशासनाने सदर कर्मचाऱ्यांना सामावून घेण्यासाठी मंजूर पदे शिल्लक नसल्याने सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदे निर्माण करून सदर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समाविष्ट करून घेण्यात आले आहे. असा सविस्तर अहवाल पालिका प्रशासनाकडून तयार करून नगरविकास विभागाकडून सादर करण्यात आलेला आहे. याबाबत पालिकेच्या सर्वसाधारण बैठकीमध्ये प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आलेला होता. याबाबत एकोणवीस ऑक्टोबर बावीस रोजीच्या सभेत मंजूर करण्यात आलेला होता. त्यानंतर तीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीमध्ये सदर प्रस्तावाचा आढावा घेण्यात आला. याबाबत चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघामार्फत वेळोवेळी आंदोलन करण्यात आले. अखेर पालिकेतील बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेले. मित्र, हा निर्णय खूप छान आहे. तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण रोजंदारी, बदली, मानधन कर्मचाऱ्यांना सेवेत समाविष्ट करून घ्यावे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स करून लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.